श्री स्वामी समर्थ. आता आमच्याकडे ते ताई आलेल्या आहेत, त्यांना बरेच ठिकाणी कामं वगैरे करायला जावं लागतं, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही, त्यांना डायबिटीस आहे. तर त्यांचे प्रश्न विचारू आपण, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मी देऊ शकते का त्यांना, कसं त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आता मी त्यांना विचारत आहे. अं, तर तुम्हाला काय होतंय सांगा बरं.
मला डायबिटीस आणि हातपाय माझे खूप संधिवातावानी दुखत आहेत पाय.
हा हां हा तुम्हाला साधा साधा उपाय सांगते.
त्याचा उपाय काय आहे बुवा?
तुम्ही काय करायचं आहे हे पहा. आता रात्री ना मेथी भिजत घालायची आहे थोडीशी. ती रात्री मेथी भिजत घातल्यानंतर सकाळी अनुशापोटी उठल्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं आणि ती मेथी चावून खायची. तुम्ही हे नित्य नियमाने तुम्ही तुमची शुगर तुम्ही चेक करून या आणि मग नंतर ती मेथी खाल्ल्यानंतर पंधरा दिवसांनी तुम्ही चेक करा, तुमची शुगर लेवल व्यवस्थित राहणार आहे. आणि दुसरं असं, तुम्ही रोज अनुशापोटी याप्रमाणे मंडूकासन करायचं आहे. असं बसायचं आहे, बसा ना, असं बसायचं, असं बसले का तुम्ही?
हो.
वर खाली टेका ना.
हो.
आणि या ह्या या मुठी ज्या आहे असं करा, असं करा, हां, आणि मग असं दाबून घ्या आणि या इथं ठेवा बेंबीच्या ठिकाणी आणि असं वाकायचं, हळूहळू वाकायचं. तुम्ही हे दहा वेळा रोज करायचं. पुढे बघा थोडंसं हसा आणि सावकाशीवरती या. तुम्ही हे आवर्तने रोज पन्नास वेळा करा सकाळ संध्याकाळ. तुमचं डायबिटीस म्हणजे राहणार नाही, तुमच्या किडनीचं पण आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि तुमचे हातपाय दुखतात ना, तर हातपाय दुखतात तर तुम्ही काय करायचं आहे, रोज मग ते एक एक चमचा म्हणजे दोन दोन चमचे ब बडीशोप द आणि जिरे आणि ओवा आणि मेथ्या हे सगळं असं रोस्ट करून थोडंसं भाजून घ्यायचं.
हो.
त्याच्यामध्ये पत्री खडी साखर टाकायची आणि रोज जेवायच्या अगोदर तुम्ही ते खायचं. तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, आम्लपित्त होणार नाही. हे तुम्ही नित्यनियमाने रोज खाल्लं तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि तुम्हाला असे कामाला. चला तर मग आता मग आता कसं काय वाटतं तुम्हाला, म्हणजे माझं माझं म्हणजे सल्ला चांगला वाटला असेल ना? तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सुद्धा सांगू शकता.
हो.
तुम्ही हे केल्यानंतर तुमचं आरोग्य पण चांगलं राहणार आहे. आणि तुम्ही रोज सकाळी प्राणायाम वगैरे करत जा, आरोग्य तुमचं चांगलंच राहणार आहे. <laughs> या मग आता तुम्ही.
अगं.
हे दाखव.